shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवाधिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला व्रत करायचं, सेवा करायची आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी शिवमंदिरात ही एक वस्तू दान करायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व विघ्न हे नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील, त्यांना त्यांच्यामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे.
यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांनासुद्धा काही दोष असतात. म्हणजे जर त्यांना पितृदोष असेल किंवा त्यांना नजर लागलेली असेल किंवा त्यांचे ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. समस्या म्हणजे आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही किंवा विवाहयोग्य झाली आहेत पण त्यांचा लग्न जुळण्यामध्ये अडचणी येतात किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. बऱ्याचदा आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहत नाही, त्यांना व्यवसायामध्ये यश नाही मिळत. जर तुमच्या मुलांच्या सुद्धा जीवनामध्ये अशा प्रकारच्या काही समस्या उद्भवत असतील तर आवर्जून हा प्रभावी उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी आपल्या देवपूजा केल्यानंतर अर्थात महादेवांची पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करू शकतात. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो, म्हणून आपल्याला तिथे जाऊन हा उपाय हा करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 रुद्राक्ष लागणार आहेत. एक 6मुखी रुद्राक्ष लागणार आहे आणि एक सप्तमुखी म्हणजे 7 मुखवाला रुद्राक्ष हा लागणार आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल की हे रुद्राक्ष आम्हाला कुठे मिळतील, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला सहज हे रुद्राक्ष जे आहेत ते भेटून जातील. आता हे 2 रुद्राक्ष आणि एक लोटा जल घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक धारेने हे जे जल आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत हे संपूर्ण जल जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा जो सप्तमुखी रुद्राक्ष आणि सहामुखी जो रुद्राक्ष आहे तो सुद्धा आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचा. अर्पण करताना आपल्याला आपल्या मुलांची समस्या जी आहे, ज्या समस्येच्या उद्देशाने आपण हा उपाय करतो ती महादेवांना बोलायची. जर आपल्या मुलांच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील तर तसं बोलायचं आहे, जर त्यांच्या नोकरीमध्ये काही समस्या असतील तर तसं बोलायचं, व्यवसायामध्ये समस्या असतील तर तसं बोलायचं आहे, किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये काही समस्या असतील, आजारपण असेल, ज्या पण मुलांच्या समस्या असतील त्या आपल्याला हे रुद्राक्ष अर्पण करताना महादेवांना बोलायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपण जे हे रुद्राक्ष अर्पण केल्यात तर जो सप्तमुखी रुद्राक्ष आहे तो आपल्याला शिवलिंगाच्या इथेच ठेवून द्यायचा आहे, पण जो सहामुखी रुद्राक्ष आहे तो आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि त्याला जे आहे कलाव्याच्या धाग्यामध्ये आपल्याला भरायचा. तर तो रुद्राक्ष आपण घरी घेऊन यायचा, त्यानंतर आपण कलाव्याच्या धाग्यामध्ये त्याला भरायचा. कलावाचा धागा म्हणजे पूजेच्यामध्ये जो लाल कलरचा धागा असतो त्याला मोली धागासुद्धा म्हणतात. त्या धाग्यामध्ये आपल्याला हा रुद्राक्ष जो आहे तो घालायचा आहे आणि तो आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये आपण घालायला द्यायचं. आता तुमची दोन मुलं असतील तर तुम्ही दोन रुद्राक्ष घ्या, तुमचा एक मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्हाला एक रुद्राक्ष हा लहान लागणार आहे. हा रुद्राक्ष जो आहे लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येकाला आपण धारण करायला देऊ शकतात. आणि हा सप्तमुखी जो रुद्राक्ष आहे तो आपल्याला शिवलिंगावरच दान म्हणून ठेवून द्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्यावर सर्व देवी देवतांबरोबर महादेवांची सुद्धा अखंड कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. जो व्यक्ती कायम आजारी राहतो, म्हणजे कितीही डॉक्टर केले, दवाखाने केले तरी त्याला बरं वाटत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी त्याने तीन मुखी जो रुद्राक्ष असतो तो धारण करायचा. तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं, शिवलिंगाला त्याचा स्पर्श करायचा, महादेवांना आपली इच्छा बोलायची आणि तो रुद्राक्ष त्या व्यक्तीने, बाधित व्यक्तीने जे आहे धारण करायचा आहे. असं केल्यामुळे मोठ्यातल्या मोठ्या आजारापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक शत्रू असतील, म्हणजे त्यांचं कोणाशी पटत नसेल, काही छोट्या छोट्या कारणाने वाद होत असतील, भांडणं होत असतील, त्यामुळे शत्रुता निर्माण झालेली असेल तर अशा व्यक्तीने जे आहे महाशिवरात्रीच्या दिवशी पंचमुखी रुद्राक्ष जो आहे तो धारण करायचा. असं केल्यामुळे जे आहे त्याची जी शत्रुपीडा आहे किंवा शत्रूंची जी बाधा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय आपल्या मुलांकरता करायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.